नमस्कार मंडळी, चला तर मग बाप्पाच्या आगमनासाठी काहीच दिवस राहिलेले आहेत, मोदकांची तयारी करायला हवी. त्यासाठी आज आपण बनवणार आहोत हे Ukdiche modak. अगदी सोप्या पद्धतीचे आहेत, कोणीही सहज बनवू शकतील असे. तर त्यासाठी आधी सारण बनवून घेते आहे. त्यासाठी एका कढईमध्ये मी 1 चमच एवढं तूप घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी गूळ घेतलेला आहे 1 वाटी एवढा. आता खोबऱ्याचं जे प्रमाण आहे ते मी छोटे नारळ होते असे 1.5 घेतलेले आहेत, तर त्या अंदाजाने हे सगळं साहित्य आहे. इथे गूळ घालून झाल्यानंतर मी यामध्ये खोबरं घेतलेलं आहे जे 1.5 वाटी आहे, छोटे नारळ होते, किसून घेतलेलं आहे चांगलं. याचा जो सफेद भाग असतो ना तोच किसायचा आहे, त्यामध्ये जास्त जो काळा शेवटचा भाग असतो तो नाही घ्यायचा आहे. त्यानंतर हे सगळं अगदी मध्यम आचेवर मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आहे तो वितळायला लागेल थोडंसं. या वेळेला हे जे मिश्रण आहे ते अगदी असं पातळ होईल, कारण आपलं गूळ वितळतो त्या वेळेला. थोडंसं पातळ झालं की ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. सुकत आलं की यामध्ये आपण टाकणार आहोत वेलची पावडर, क्वांटिटीच्या अंदाजाने टाकलेली आहे, आणि थोडीशी जायफळ पावडरसुद्धा टाकलेली आहे. या दोन्हीमुळे ना मोदकाला सुगंधही छान येतो आणि टेस्ट पण एकदम खरंच खूप छान लागतात. ढवळून घ्यायचं आहे. आता यावेळेला मी गॅस बंद करते आहे आणि आता आपण पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे 1 कप एवढं पाणी घेतलेलं आहे. गरम करायचं आहे हे पाणी. गॅसचा फ्लेम मी हाय ठेवलेला आहे, चांगलं पाण्याला उकळी येईल अशी. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि अर्धा चमच एवढं तूप टाकायचं आहे. आणि यामध्ये मी साधारण 2 ते 3 चमच एवढं दूध टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ ॲक्च्युली गावचे जे तांदूळ असतात ना त्याचंच आहे. पण इथे तुम्हाला जर अजून सुगंधित मोदक बनवायचे असतील ना तर तुम्ही इंद्रायणी किंवा मग आंबेमोहर तांदूळ असतो तो घेऊ शकता, किंवा मग रेडीमेड मोदकाचं पीठसुद्धा दुकानात अवेलेबल आहे तर ते घेऊ शकता. तर मी हे नॉर्मली घरचे जे तांदूळ आहेत त्याच्यापासून बनवते आहे. आता पाण्याला उकळी आल्यानंतर थोडासा गॅस आहे तो फ्लेम लो करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला या स्टेजला वाटत असेल की पाणी थोडंसं कमी वाटतंय किंवा पीठ सुकं सुकं वाटतंय तर इथे तुम्ही थोडंसं पाणी ॲडसुद्धा करू शकता. कारण मला वाटतं इथे थोडंसं मला पीठ सुकं वाटतं आहे, त्यामुळे मी पाणी थोडंसं ॲड करून घेते, जास्त नाही करणार आहे, थोडंसं करेन. आणि आपण जे यामध्ये दूध यासाठी टाकलं होतं म्हणजे आपली पारी आहे ना अशी बनवताना फाटत नाही आणि एक मस्त शाईनसुद्धा येतो मोदकाला, त्यामुळे दूध टाकलेलं आहे. आणि आता इथे गरज मला वाटते म्हणून मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम इथे बंद करून मी साधारण 5 मिनिटांसाठी हे झाकून ठेवेन. आणि त्यानंतर थोडंसं थंड झालं की मी एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेते, कारण आता आपल्याला हे पीठ मळायचं आहे. बघू शकता अजून वाफा यामधून येत आहेत आणि त्यासाठी आपण डायरेक्ट हाताने नाही मळू शकत आहे, म्हणून मी एक ग्लास घेते किंवा काही तुम्ही घेऊ शकता. त्याने असं मळल्यासारखं करायचं आहे, म्हणजे थंडसुद्धा होईल आणि मळलं जाईल, म्हणजे कडक होणार नाही यासाठी.
आता थोडंसं हाताला जसं सहन होईल एवढं थंड झालं की मग आपण हे पीठ हाताने मळून घेऊया. तोपर्यंत असंच करायचं आहे. अजूनही यामधून वाफा येत आहेत, ते हाताला सहन होणार नाही. आता थोडंसं थंड झाल्यानंतर मला वाटतंय की चांगलं मळता येईल म्हणून मी इथे हाताने मळून घेते. आणि जर अजूनही ते तुम्हाला जर वाटत असेल पाण्याची गरज आहे तर हाताला पाणी लावायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी चांगलं पीठ मळायचं आहे, म्हणजे अगदी 5 ते 7 मिनटं चांगलं पीठ मळत राहायचं आहे. पीठ मळलं की नाही हे बघण्यासाठी असा एक गोळा घ्यायचा आहे आणि जसं आपण मोदकाची पारी बनवतो तसं बनवायला बघायचं आहे. जर ती बाजूने फाटली नाही तर समजायचं आपलं पीठ चांगलं मळलेलं आहे. आता आपले दोन्ही पदार्थ इथे रेडी झालेले आहेत modak बनवण्यासाठी. तर इथे मी या सारणाचे ना असे लाडू बनवून ठेवते, म्हणजे यामध्ये सारण भरायला अगदी इझी पडतं यासाठी. आता हाताला लावण्यासाठी थोडंसं तूप घेते आणि आता चला modak बनवायला घेऊया. तर एक modak बनवण्यासाठी तुम्हाला ज्या साईजचा हवा आहे त्या साईजच्या अंदाजाने इथे मी पीठ घेतलेलं आहे. पिठाचा गोळा करायचा आहे, थोडंसं त्याला दाबायचं आहे पेढ्यासारखं आणि अगदी बोटांना काही तूप लावायचं आहे आणि पारी बनवायला घ्यायची आहे. उजव्या हाताने त्याच्या वरच्या बाजूने पारी बनवायची आहे आणि डाव्या हाताने मधल्या साईडने दाबत जायचं आहे. अशा प्रकारे हे गोल फिरवत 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 आणि पारी तुमची फाटणार नाही आहे जर उकड चांगली काढली असेल तर. पिठाला सगळ्या बाजूंनी अगदी सेम पीठ राहील याची काळजी घ्यायची आहे, कारण एका जागेवर जास्त पीठ राहिलं त्यामुळे खाताना पीठ पीठ लागतं, त्यामुळे कुठे जाड राहणार नाही किंवा कुठे पातळ होणार नाही याची काळजी घेऊन अशी पारी बनवत राहायची आहे. आता ज्या साईजचा modak आपल्याला हवा आहे तसा प्रकारे अंदाजाने घ्यायचं आहे आणि जास्त पातळसुद्धा पण नाही घ्यायची, कारण सारण टाकल्यावर मग ते पाकळ्या काढताना फाटलं जाईल म्हणून. इथे आपली पारी करून झालेली आहे, अगदी वाटीसारखी मी बनवली आहे. त्यानंतर आपण याला पाकळ्या काढून घेऊया. खरं सांगू का, मला ही पाकळ्या आणि modak बनवायला पहिला जमायचा नाही, पण जसजसं दरवर्षी किंवा दर संकष्टीला वगैरे बनवत गेली, प्रॅक्टिस होत गेली, सवय झाली, तसं आता modak बनवायला काही जास्त वाटत नाही, एकदम म्हणजे सेकंदमध्ये होऊन जातो पटकन. अशा प्रकारे या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत एका बोटाचं अंतर ठेवून, आणि जेव्हा आपण दाबलं जातो ना तेव्हासुद्धा ह्या चांगल्या चिकटल्यासुद्धा जातात, कारण आपलं पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. त्यानंतर इथे माझे हे पारीची पाकळ्या सगळ्या काढून झालेल्या आहेत. यामध्ये मी सारण भरते आणि मग modak आपण बंद करून घ्यायचा आहे. आता पहिलं काय व्हायचं माहिती आहे, modak बंद करताना ना मी सगळ्या पाकळ्या दाबून टाकायची आणि त्या पाकळ्याच गायब व्हायच्या. तर त्यामुळे एकदम हळूहळू हळू हळूवार एकदम हाताने हा modak गोल फिरवायचा आहे. सगळ्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या एका एका साईडने अशा फिरवून घ्यायच्या आहेत, म्हणजे गोल ज्या दिशेने आपल्याला फिरवायचं आहे त्या दिशेला करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या एकावर एक अशा दाबल्या जाणार नाहीत आणि ज्या आकाराचा किंवा जो सुबक modak दिसतो तसा त्या दिसणार आहेत. आता इथे बघा चांगला मस्त modak माझा तयार झालेला आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर यामध्ये आपण चमच्याने अशा ज्या शिरा आहेत त्याच्यावर सुद्धा लाईन मारू अशा शकतो, जर एकदम परफेक्ट दिसायचं असेल तर.
तर इथे मी केळीचं पान घेतलेलं आहे, खाली चाळण ठेवलेली आहे, त्यावर केळीचं पान ठेवलं आहे. इथे मी पाणी उकळत ठेवलेलं आहे वाफवण्यासाठी. आता ज्या आकाराचं माझं चाळण आहे त्या आकाराची मी खाली कढई ठेवलेली आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे. थोडासा modak सुंदर दिसण्यासाठी मी त्याच्यावर केसराच्या काड्यासुद्धा लावलेल्या आहेत. एक साधारण 15 ते 20 मिनटं मी उकडवून घेतलेले आहेत हे modak आणि बघा किती सुंदर दिसत आहेत ते. आणि हा चवीला तर विषयच नाही आहे, खरंच खूप भारी आहेत. अगदी कोणीही सहज पहिल्यांदा जरी बनवत असतील ना, अशा प्रकारे बनवण्याचा आणि दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून जा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.